आपण आपलं बँक अकाउंट जे आहे हे बँक अकाउंट Aadhaar Seeding किंवा आधार मॅपिंग कसं करणार याची चर्चा जी आहे ती याची चर्चा करणार आहोत. याची चर्चा करण्याचं कारण काय, तर याची चर्चा करण्याचं मुख्य कारण असं आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या वेगवेगळ्या योजनेसाठी जो पैसा शासनाकडून लाभार्थींना दिला जातो तो पैसा D B T ही जी सिस्टीम आहे त्या सिस्टीम मार्फत दिली जाते. तर D B T म्हणजे काय? Direct benefit transfer. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मध्ये जर पैसे आपल्याला मिळवायचे असेल तर आपलं जे आधार कार्ड आहे किंवा आपलं बँक अकाउंट जे आहे ते N P C I C L ला कनेक्ट असणं गरजेचं आहे. आता N P C L हे काय आहे तर National Payment Corporation of India ही केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या योजनेचे पैसे आपल्या अकाउंटवर टाकण्यासाठी सरकारने सुरू केलेली ही सिस्टीम्स आहे. आणि या सिस्टीम मध्ये पैसे आधार क्रमांकाद्वारे आपल्या बँक अकाउंटवर टाकले जातात. परंतु अनेक लोकांचं बँक अकाउंटशी Aadhaar Seeding नाही, आधार मॅपिंग नाही, याच्यामुळे अनेक लोकांना पंतप्रधान किसान सन्मान निधीचे पैसे येणं बंद झालेलं आहे. काहींना सातवा हप्ता आलेला आहे, आठवा आलेला नाही, काहींना दहा हप्ते आलेले आहेत, अकरावे हप्ते आलेले नाही. तर असं अचानक का झालेलं आहे की लोकांचे पैसे बंद का झालेले आहेत किंवा सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजनांचे पैसे येणं आपल्या अकाउंटवर का बंद झालेलं आहे? तर याचं मुख्य कारण असं आहे की आपलं जे अकाउंट आहे हे आधार मॅपिंग नाही किंवा N P C I ला लिंक नाही किंवा D B T ला लिंक नाही. तर ही लिंक कसं करून घ्यायचं? तर याची अत्यंत सोपी पद्धत जी आहे ती सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. जर ती पद्धत तुम्हाला पूर्ण जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. माझ्या चॅनलवर जर नव्याने आलेले असेल तर माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता आपलं जे बँक अकाउंट आहे हे बँक अकाउंट N P C L C कसं मॅपिंग करायचं किंवा आपलं आधार जे आहे ते आधार कसं सीडिंग करायचं, तर याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जावं लागेल आणि गुगलवर आपल्याला डी बी टी असं नाव टाकावं लागेल. आपोआप D B T matting mapping येईल. आता हे डी बी टी मॅटिंग आलं मॅपिंग आलं की लगेच आपल्याला सर्वात पहिली जी वेबसाईट आहे ती पहिली वेबसाईट या ठिकाणी होमपेज जे आहे ते होमपेज डीबीटीचं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं होमपेज आलं की आपल्याला याच्यावर क्लिक करावं लागेल. याच्यावर क्लिक केलं की या ठिकाणी परत होमपेजवर वेगवेगळ्या प्रकारचे बार जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे बार आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये पहिलं जे ऑप्शन आहे हे बघा, डॉक्युमेंट्स नावाचं जे ऑप्शन आहे या ऑप्शन मध्ये जावं लागेल आणि या ऑप्शनला तुम्ही क्लिक केलं की त्या ठिकाणी हा पहिलाच ऑप्शन आधार आधार या ठिकाणी येईल. आधार आलं की त्या ठिकाणी परत तुमच्या समोर नवीन विंडो जी आहे ती नवीन विंडो खुलेल आणि या नवीन विंडो मध्ये परत तुम्हाला त्या ठिकाणी सिटीजन कॉर्नर हा जो ऑप्शन आहे बघा, पहिला ऑप्शन जो आहे सिटीजन कॉर्नर हा ऑप्शन या ठिकाणी खुलेल. या ठिकाणी खुलला की आपल्याला या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक केलं की सिटीजन कॉर्नर मध्ये पाच ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये चौथा नंबरचं जे आहे ते म्हणजे citizen bank account Aadhaar linking status. तर या ठिकाणी आपलं बँक अकाउंट आधारला लिंक आहे का किंवा एनपीसीआय ला लिंक आहे का हे पाहण्यासाठी चौथ्या ऑप्शनवर क्लिक करायचं. या ऑप्शनवर क्लिक केलं की आधारची जी वेबसाईट आहे या आधारच्या वेबसाईटवर आपण जाणार. इथं आधारच्या वेबसाईटवर वेगवेगळ्या प्रकारचे आयकॉन आहेत. याच्यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस नावाचा जो आयकॉन आहे, बँक सीडिंग स्टेटस नावाच्या आयकॉनवर या ठिकाणी हा जो आयकॉन आहे या आयकॉनवर आपल्याला या ठिकाणी जावं लागेल. तर हा आयकॉनवर आपण गेलं की याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. याच्यावर क्लिक केलं की अशा प्रकारची विंडो जी आहे ती अशा प्रकारची विंडो उघडेल आणि ही विंडो उघडल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं Aadhaar number, enter Aadhaar number, इथं आधार नंबर टाकावा लागेल. त्यानंतर एंटर अभिव कॅप्चा हा कॅप्चा टाकावा लागेल. त्यानंतर सेंड ओटीपी जे आहे या सेंड ओटीपी वर आपल्याला क्लिक करावं लागेल. त्यानंतर ओटीपी येईल, आपण जो आधारशी रजिस्टर केलेला मोबाईल आहे त्याच्यावर ओटीपी येईल. त्याच्यानंतर एंटर ओटीपी आणि ओटीपी टाकला की मग आपल्याला लॉग इन करावं लागेल. जर आपण लॉग इन केलं तर लॉगिन मध्ये आपल्याला दिसेल की आपले जे वेगवेगळे अकाउंट आहेत या अकाउंटमध्ये कोणतं अकाउंट हे आधारला मॅपिंग झालेलं आहे किंवा सीडिंग झालेलं आहे. जर ते मॅपिंग झालेलं नसेल, सीडिंग झालेलं नसेल तर तिथं कोणताही डाटा दिसणार नाही किंवा तिथं अनॲक्टिव्ह जे आहे अनॲक्टिव्ह दिसेल. मग अशा वेळेस काय करायचं, तर परत आपल्याला डीबीटीची जी वेबसाईट आहे या डीबीटीच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी यावं लागेल आणि हा जो पाचवा ऑप्शन आहे background of Aadhaar seeding N P C I mapper या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करावं लागेल. या ऑप्शनवर क्लिक केलं की तीन पानाचा फॉर्म जो आहे तो तीन पानाचा फॉर्म या ठिकाणी आपल्या विंडो उघडलेली दिसेल. एक पीडीएफ फॉर्म असेल. याच्यामध्ये पहिली जी दोन पानं आहेत याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत की आधार सीडिंगची प्रोसेस कशी आहे, त्याच्यामध्ये आपला रोल काय आहे, बँकेचा रोल काय आहे, एनपीसीआय ला आपला आधार कशा प्रकारे कनेक्ट करता येईल किंवा जर लिंक झालं नाही तर आपल्याला कोणाकडे कंप्लेंट करता येईल याबद्दलची माहिती जी आहे ती या दोन पेजमध्ये दिलेली आहे. तिसरं जे पेज आहे या तिसऱ्या पेजमध्ये महत्वाचा एक फॉर्म दिलेला आहे. या फॉर्म मध्ये आपल्याला काही माहिती भरावी लागेल. जो कॉर्नरला, सर्वात कॉर्नरला या ठिकाणी आपल्याला डेट जी आहे ती डेट भरावी लागेल. या बाजूला ब्रँच, ज्या ब्रँच मध्ये म्हणजे आपले वेगवेगळे, कारण आपले चार पाच खाते असतील तर आपल्याला नेमक्या कोणत्या खात्याला आधार सीडिंग करायचं आहे त्या बँकेचं त्या ब्रँचचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं अकाउंट नंबर आपल्याला भरावा लागेल, अकाउंट होल्डरचं नाव भरावं लागेल. खाली आल्यानंतर इथं परत बँक अकाउंट नंबर भरावा लागेल. त्यानंतर इथं एक पान कंप्लीट झालं की या ठिकाणी सिग्नेचर, सिग्नेचर येत नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी थंब इम्प्रेशन म्हणजे अंगठा जो आहे तो अंगठा सुद्धा देता येईल. खाली आपल्याला तीन ऑप्शन दिलेले आहेत. तीन ऑप्शन पैकी फक्त पहिला ऑप्शनवर टिक करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपला अकाउंट नंबर जो आहे तो अकाउंट नंबर त्या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी खाली आल्यावर आपल्याला काही माहिती जी आहे ती काही माहिती त्या ठिकाणी भरावी लागेल. त्याच्यामध्ये इथं परत आपल्याला सही करावी लागेल, सही येत नसेल तर अंगठा करावा लागेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला नाव टाकावं लागेल. त्यानंतर खाली मोबाईल नंबर आहे तो भरावा लागेल. त्याच्यानंतर ईमेल भरावा लागेल. त्यानंतर Aadhaar number copy to Aadhaar, Aadhaar जोडावा लागेल, आधार नंबर टाकावा लागेल आणि या ठिकाणी परत सही करावी लागेल. ही सर्व प्रोसेस झाली की हा फॉर्म भरला की याला दोन गोष्टी जोडणं आपल्याला गरजेचे आहे. त्याच्यामध्ये आपलं जे आधार आहे हे आधार जोडावं लागतं आणि आपलं बँकेचं जे पासबुक आहे ते पासबुक त्या ठिकाणी जोडावं लागतं. ते जोडल्यानंतर आपण हा फॉर्म घेऊन बँकेत जायचं आहे आणि बँकेत गेल्यानंतर बँकेचे जे अधिकारी असतील ते आपलं आधारचं थंब इम्प्रेशन घेतील आणि आपलं जे बँक अकाउंट आहे ते आधार सीडिंगशी कनेक्ट करून घेतील. आपलं अकाउंट आधार सीडिंग झालं की ऑटोमॅटिक किसान सन्मान निधी असेल किंवा केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील यांचे जे पैसे बाकी असतील ते ऑटोमॅटिक जे आहे ते ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. तर आपले पैसे का येत नाही, आपले हप्ते बंद का झाले, तर याचं कारण जे आहे ते याचं कारण आपलं बँक अकाउंट आधार सीडिंग नाही किंवा E-KYC आपली झालेली नाही. तर E-KYC करण्याची अत्यंत सोपी पद्धत मी सांगितलेली आहे.